बैलपोळ्याची झाली तयारी. इंदापूरच्या आठवडे बाजारात बैल अलंकार खरेदीसाठी शेतकऱ्यांची लगबग. बैलपोळा पूजा आणि महत्त्व. पोळा हा सण बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. या सणाच्या आदल्या दिवशी शेतकरी बैलांना आमंत्रण देतात. त्यांना नदीवर किंवा ओढ्यात नेऊन अंघोळ घालतात. या दिवशी बैलांच्या खांद्यांना हळद आणि तुपाने शेकतात. पाठीवर नक्षीकाम करून झूल, संपूर्ण अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगरांच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे किंवा कर्दोळ्याचे तोडे घालतात. त्याला खायला गोड पुरणपोळी आणि सुग्रास अन्नाचा नैवेद्य देतात. तसेच बैलाची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे दिले जातात. या दिवशी बैलाला सजवून गावभर मिरवणूक काढली जाते. या सणाच्या दिवशी गावात प्रत्येक घराला आंब्याच्या पानांचे तोरण बांधले जाते. गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळी महिला वर्ग पोळ्याची गीते म्हणतात. गावातील पाटील तोरण तोडतो तेव्हा पोळा फुटला असे म्हटले जाते. नंतर बैलाला मारुतीच्या देवळात नेतात आणि घरी नेऊन त्याला ओवाळतात. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला जातो. इंदापूर तालुक्यात बैलपोळा हा सण भाद्रपद महिन्यात अमावस्या दिवशी असतो. यंदा हा सण येत्या 3 तारखेला आहे. आज इंदापूरच्या आठवडे बाजारात यंदा पाऊस चांगला झाल्याने शेतकरी वर्गाची समाधानाने वर्षभर सांभाळ केलेल्या प्राणाहून प्रिय आपल्या बैलांना त्याचा अलंकार खरेदी करण्यासाठी एकच झुंबड उडाली. स्वराज्य न्यूजसाठी प्रतिनिधी प्रकाश आरडे, इंदापूर.